क्रांती न्यूज आवाज सर्व सामान्यांचा गांजाची विक्री करणाऱ्या एका महिलेला उपनगर परिसरातून उपनगर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात जयरुसिया हजरत मंसुरी वय वर्ष त्रेचाळीस राहणार गुलाबवाडी मालधक्का रोड देवळाली गाव असं अटक केलेल्या महिलेचं नाव आहे तिच्या ताब्यातून दोन पिशव्या गांजा स्टेपलर पिना असा एकूण वीस रुपयांचा माल जप्त करण्यात आलाय जैरुसिया मनसुरी ही रिक्षा मध्ये गांजा विक्री करण्यासाठी आली असता उपनगर पोलिसांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर ते गुरुद्वारा रोड संघमित्रा सोसायटी परिसरात चौकशीसाठी असता एक एक महिला तिच्या हातात दोन पिशव्यामध्ये गांजा आढळून आला यावेळी वजन काटा प्लास्टिकच्या पिशव्या स्टेपलर पिणा असा एकोणवीस हजारांचा मुद्देमाल जप्त केला असून पोलिसांनी महिलेला गांजासह ताब्यात घेऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक वायकर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे करत आहेत दरम्यान या प्रसंगी महाराष्ट्र क्रांती न्यूजशी बोलताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी अधिक माहिती दिली महाराष्ट्र क्रांती न्यूज साठी मुख्य संपादक प्रकाश बागुल नाशिक ठीक आहे आज मी पोलीस स्टेशनला हजर असताना अकरा वाजे सुमारास मला गोपनीय बातमीदारकांना माहिती मिळाली हे रिक्षा क्रमांक एम एच पंधरा जे बावीस एकसष्ट यामध्ये गांजा कोणीतरी सम गांजा घेऊन जाणार असल्याची माहिती मिळाली होती आणि ते बिटकोकडनं द्वारकाकडे निघत जातील अशी माहिती होती त्यामुळे आम्ही बिटको चौकीच्या बाजूला गुरुद्वारा त्या ठिकाणी वरिष्ठांच्या आदेश घेऊन परवानगी घेऊन सर्व करून त्या ठिकाणी ट्रॅप लावलेला होता मी ए पी आय वायकर महिला हवदार नेमसे त्यानंतर कोशी गौरव गवळी जयंत शिंदे इम्रान शेख पोलीस हवदार इम्रान शेख अशांनी आम्ही त्या ठिकाणी सापडला लावला आणि सदर रिक्षा त्या ठिकाणाहून येताना दिसताना आम्ही ती रिक्षा थांबवली रिक्षामध्ये एक महिला तिच्याकडे दोन पिशव्या होतात आणि त्या महिलेच्या त्या पिशव्या पंचांसमक्ष आम्ही तपासल्या त्याच्यामध्ये आम्हाला जवळपास गांजा दोन किलो गांजा असल्याचं दिसतात त्यानंतर आम्ही रिक्त सरपंचनामा करून दोन पंचांसमक्ष त्या गांजेचं वजन करून सगळा पंचनामा सविस्तर केलेला आहे आणि त्या महिले विरुद्ध सहाय्यक पोलीस निरीक्षक सुयोग शांताराम वायकर यांनी सरकारतर्फे फिर्याद देऊन एन डी पी एस ऍक्ट प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे सदर महिलेला आम्ही ताब्यात घेऊन तिला अटकेची कारवाई करून अटक केलेला आहे सदर महिलाचं नाव हे जेरुणसा हजरत मनसुरी असं आहे तर तिच्याकडनं माहिती मिळाली की ती बागवणपुरे या भागामध्ये सदरची गांजा घेऊन जात होती कारण गुन्हा दाखल केलेला आहे अटक केलेली आहे आम्ही सदर महिलेला मान्य कोर्टात हजर करून तिची पोलीस कस्टडी घेऊन गुन्ह्याचा पुढे तपास करणार आहोत जेणेकरून त्या महिलेने सदर गांजा कुठून घेतला कोणाकडनं घेतला आणि कोणत्या ठिकाणी ती त्या गांज्याची डिलिव्हरी करणार होती तर महिलेकडे आम्हाला एक आणखी एक बॅग मिळाली पिशवी मिळाली त्या पिशवीमध्ये अनेक छोटासा इलेक्ट्रॉनिक काटा होता आणि स्टॅपलरचे पिना असे साहित्य मिळालेलं आहे तर असं वाटतंय प्रथम की हा गांजा प्राप्त केल्यानंतर ती महिला कदाचित त्या गांज्याचे छोटे छोटे पार्ट्स करून ती विक्री करणार असेल असं मला प्रथम दर्शनाला दिसलेलं आहे तरी पण आम्ही पोलीस कस्टडी घेऊन अधिक तपास करणार आहोत अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज चॅनल चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल ला प्रेस करा